नमस्कार, मी गंगाधर यादव. 29 एप्रिल 2019 रोजी होणाऱ्या शिरूर लोकसभा मतदारसंघामधून आपल्या सर्वांचा आशीर्वाद गृहीत धरून ट्रक हे चिन्ह घेऊन मी निवडणूक या ठिकाणी लढवत आहे. मित्रांनो, मला खात्री आहे की पाण्याला जर कधी काठी मारली तर पाणी कधी वेगळं होत नाही. हे आता शिरूर लोकसभा मतदारसंघातील सर्व कामगार, शेतकरी, विद्यार्थी, महिला, ज्येष्ठ नागरिक 29 एप्रिलला ट्रक चिन्हासमोरील बटन दाबून मला निवडून आणतील आणि हे सिद्ध करून दाखवतील असं मी या ठिकाणी खात्री बाळगतो. मित्रांनो, पूर्वीच्या काळी राणीच्या पोटातून राजा जन्माला यायचा, पण आता राणीच्या पोटातून राजा जन्माला येत नाही, तो मतपेटीतून जन्माला येतो. आणि ही मतपेटी या देशातल्या दलित, शोषित, कष्टकरी, शेतकरी, शेतमजूर, अल्पसंख्याक, त्यानंतर कामगार, ज्येष्ठ नागरिक, महिला, विद्यार्थी यांच्या हातामध्ये आहे, छोटे छोटे उद्योजक यांच्या हातामध्ये आहे. तरी 29 एप्रिलला ट्रक या चिन्हासमोरील बटन दाबून सर्वजण मला निश्चितपणाने निवडून द्या. कारण कोणाच्या थोड्याशा पैशाला, थोड्याशा बिर्याणीला भुलून मतदान करू नका. तर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला जो मतदानाचा पवित्र हक्क दिलेला आहे त्याचा योग्य उपयोग करा व स्वाभिमानी बना, त्यासाठी शासनकर्ती जमात बना आणि निश्चितपणाने माझ्यासारखा एका सर्वसमावेशक, स्वाभिमानी, मनमिळाऊ, वक्तृत्व, कर्तृत्व, नेतृत्व अंगी गुण असणाऱ्या नेतृत्वाला आपण निश्चितपणाने लोकसभेमध्ये निवडून पाठवा, एवढे आपल्या सर्व मतदार बंधू भगिनींना, सर्व राजकीय पक्षातील लोकांना हात जोडून नम्र विनंती. मित्रांनो, निवडणुकीला थोडासा वेळ कमी आहे आणि मतदारसंघ खूप मोठा आहे, तरी मी जर या ठिकाणी आपल्याला प्रत्यक्ष भेटू शकलो नाही तर मला माफ करा, पण निश्चितपणाने मी गंगाधर यादव आणि माझी निशाणी आहे ट्रक, या चिन्हासमोरचं बटन दाबा. धन्यवाद.